राखीव श्रस्मदार मतदारसंघाची निवडणूक आता अंतिम टप्प्यामध्ये येते या निवडणुकीमध्ये अधिक चर्चेला मुद्दे अनेक मुद्दे जात असताना सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जात आणि याच्यावरतीच निवडणूक विरोधी उमेदवार लढवत आहे यामध्ये महाविकास आघाडीकडून उत्तमराव जानकर तर महायुतीकडून आमदार रामच यांना पुन्हा एकदा उमेदवारी जाहीर झाली आणि जनसामान्य त्याला माणसांना एक आपला हक्काचा माणूस मिळेल अशी भावना जनमाणसामध्ये निर्माण झाली होती आपणही त्या दौऱ्यामध्ये रामभाऊंच्या दौऱ्यामध्ये होता जवळपास ऐंशी ते पंच्याऐंशी गावांना आपण भेट दौरे दिले त्या दौऱ्यामध्ये लोकांचा प्रतिसाद कशा पद्धतीने आपल्यास मिळत होता दोनशे चोपन्न माश्री विधानसभा गावबीठ दौरा द दौऱ्यादरम्यान रामभावनला जे गावभेट दौरा झाला त्याला लोकांचा उत्पुरत प्रतिसाद भेटला कारण का रामभाऊने प्रत्येक गावातलं काही जे अडचणी असलेल्या रोडच्या असलेल्या परत आरोग्या ज्या असलेल्या परत डी पी ज्या असलेल्या सर्व अडचणी स स स सर्व प्रकारे सोडवल्यामुळे लोकांचा प्रतिसाद भरपूर प्रमाणात भेटला महिलांचा असेल पुरुषांचा असेल जास्त प्रमाणात गर्दी दिसली परंतु विरोधकांकडून असं स म्हटलं जात आहे की विकास हा आमदारांनी करणं कर्तव्य जर तो जनतेचा सेवकच असतो हो बरोबर आहे विकास करणे बरोबर जनतेचा सेवक आहे पण विकास करताना लोकहित जपलं पाहिजे हे पण मुद्दा आहे ना जनता दरबारच्या माणसा जनता दरबारच्या प्रकरणातून एक प्रकारे लोकांचे प्रश्न डायरेक्ट सुटले ते एका फोनवर प्रश्न सुटले आहेत लोकांचे ग्रासूड लेव्हलचे प्रश्न आहेत रेशन कार्ड असेल बाकी ज्या अजून म्हणजे अडचणी असतील त्या पद्धतीनं जनता दरबारच्या माध्यमातून सगळ्या अडचणी लोकांच्या सुटल्या आहेत त्यामुळं वर्ग किंवा लोकांमध्ये आनंदाचं वातावरण आहे आपणही धनगर समाजातून येता परंतु समोरचा उमेदवार एक भावनिक साथ घालतो की तीस ते पस्तीस वर्षाचा संघर्ष आता संपणार आहे आणि आपल्याला आमदारकी मिळते काय सांगा जनतेने पण जानकर साहेबांना भरपूर दिले साधबारा दिलं आहे तर कर्ज काढायला कारखाना दिलाय आहे दिला लुटायला भरपूर दिलं आहे जनतेनं संचालकपद दिलं आहे बाजार समितीचं जेडपीचं जिल्हा परिषद सदस्य दिलं आहे परत म्हणलं तरी जे पीचं आमंत्रित सदस्य के केलं आहे ज्या पक्षानं त्याला एवढं देऊन पण अजून जनतेने काय देवं त्यांना त्यांनी जनतेला काय दिलं परंतु आता त्यांचं मत आहे की शासकीय संधी मिळाली तर मी या तालुक्यामध्ये अजून भरभरून संधी करेल किंवा तालुक्याचं सोनं करेल त्यांचं एवढंच काम आहे पाच वर्षात एकदाच मतदाराकडे येतात परत लोकांच्या सुखदुखात जात नाही आता फक्त धनगर दंगर धनगर मुद्दा करत आहे पण जेव्हा धनगर अडचण असतो तेव्हा कधी धनगर त्यांना आठवत नाही त्यांचं वैयक्तिक फक्त फायदा स्वार्थ पाटील ते पाच वर्षात एकदाच येतात फक्त धनगर धनगर करत फक्त जात जात अजून एक महत्वाचा मुद्दा की त्यांच्याकडून सांगितलं जातं की तेवीस तारखेनंतर येणाऱ्या तेवीस तारखेनंतर रामदास सातपुते या तालुक्यात दिसणार नाही तो त्यांचा बंगला विकून ते बाजूला जातील असं सांगितलं जाते वारंवार त्यांचा विचार फक्त विचार जर राहणार आहे तर रामभाऊ सातपुत हे प्रचंड बहुमता निवडून येणार तेवीस तारखेनंतर जोराने कामाला लागणार जोराना कामाला लागणार जो मागचा बॅकलॉग जर राहिला आहे अजून काय तो भरून शंभर टक्के काढणार आहे तालुक्याचं नाव आपल्या महाराष्ट्र लेवलला नेणार आहेत रामबाऊ शंभर टक्के तुमची युवक भावना म्हणून काय सांगाल निवडणुकीच्या युवक भावना परवाच गडकरी साहेबांची सभा झाली गडकरी साहेबांनी सुद्धा सांगितलं की रामबाऊची जी इच्छा आहे ते शंभर टक्के मी पूर्ण करण्याचा प्रयत्न करेल तालुक्यात शंभर टक्के एम आय डीशी आणेल एम आय तालुक्याला अजून काय पाहिजे एम आय डी शी म्हणजे तालुक्याचं बऱ्यापैकी युवक त्या एम आय म्हणजे कामाला लागले जातील बाहेर जाण्याची युवकांना काय आवश्यकता नाही त्यामुळं रामभाऊच्या माघार तालुक्यातले युवक सर्व माघरातील शंभर टक्के ते खासदारांकडून एक स्टेटमेंट दिलं होतं की बीडचं पार्सल आता बीडला पार्सल पाठवणार आम्ही एका रातीत आमदार केलं तर आता एका रातीत पाठवणार कसं आहे हे हा जो मुद्दा आहे तो विकासाचा मुद्दा आहे बरोबर आहे ते काय बोलतील त्यांच्या स्टेटमेंटकडे लक्ष द्यायचं नाही आता विकासाच्या मुद्द्यावर राजकारण चालू आहे सध्या लोकांना अडचणी काळात रामभाव होते हे नव्हते हे फक्त पाच वर्ष तोंड देऊन दे जाते एवढंच विषय ह्याच्या व्यक्तिरित्त यांनी काही तालुक्यात केलं नाही आता तुम्ही सांगितलं की विकासाच्या मुद्द्यावर फक्त रामबाव विकासाच्या मुद्द्यावर लढत आहेत पण विरोधी उमेदवार जात घेऊन पुढे येतोय एक समाजाचा आमदार होईल अशी भावना भावनिक साथ घालतायत काय सांगा बरोबर आहे की पण पुढलं पण सिटीएससी साठीच आहे ना ति ते, ते ह्यांच्यासाठी सीट नाही ह्यांनी जात बदलली जात चोर झाले हे हे सर्वांनाच माहिती आहे तालुक्याला त्यामुळं सर्व समाज रामभाऊच्याच पाठीमाग आहे पूर्ण धनगर समाज रामभाऊनला शंभर टक्के धनगर समाज रामभाऊच्याच पाठीमाग आहे कारण का धनगरांचे बरेच कामं केले ती रामभाऊनी शैक्षणिक असतील आरोग्याची असतील त्यामुळं सर्वधम धनगर समाज रामभाऊच्याच पाठीशी उभं राहणार परंतु त्यांच्याकडून असं बोललं जातं की तहसीलदारला मारणारा आमदार आम्हाला पाहिजे तहसीलदारांच्याकडून काम करून घेणारा आमदार पाहिजे काय सांगाल या बाबा शंभर टक्के जी कामं असतील ती रामबाऊच्या एका फोनवर जा, केली जाते ती त्यामुळं रामभाऊसारखाच माणूस पाहिजे त्या माणसाला काय माहीत आहे परवा ती बाईट आलेली आहे बघा तो सरळ सरळ पुढला उमेदवार म्हणत आहे की आता तालुक्यात काय काम राहील ना ह्याच्यावर कळत आहे की किती माणूस तो अभ्यास आहे परंतु तहसीलदारला मारणारा मला जनतेचा आमदार पाहिजे असं म्हणतात नाही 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 तहसीलदार कडून काम हो, सर्वसामान्य जनतेची कामं करणार आमदार पाहिजे असं नाही ना तिथे बसून त्यांची काय अडचणी असलेल्या त्या सर्व काम सोडवली जाते ती तालुक्याचा महत्वाचा प्रश्न म्हणजे बेरोजगारी आहे त्या बेरोजगारीच्यासाठी उत्तम राजनकरांनी कारखाना उभा केला परंतु तो कारखाना आता विकलाय काय सांगाल आपण त्याकडून तो कारखाना ऐकला हे सर्व सर्व तालुक्याला माहीत आहे पण सर्व धनगर गोरगरीब शेतकऱ्यांनी त्यात पैसे केलं ना त्यांची स्वप्न धुळेला गेली आज सभासद आज किती तर पटीनं पैसे गेलं परत वाहनवाल्यांचं पैसे दिलं नाहीत असं किती जो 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 बंगला बांधला आहे तो धनगराच्याच पैशातनं बांधलेला आहे धन्यवाद अगदी शेवटचा प्रश्न हो की समोरच्या उमेदवाराकडून असं म्हटलं जात होतं की माझ्या निवडणुकी बिनविरोध होणार आणि पुढला जर उमेदवार असेल तर त्याचं डिपॉझिट जप्त होईल असं सांगितलं जात होतं काय सांगा कसं आहे भाऊच्या मागं तालुक्यातली आदृश्य शक्ती आहे अदृश्य शक्ती मतदानाच्या स्वरूपात तालुक्यातनं दिसूनच येणार आहे आदृश्य शक्तीचं किती मतदान होतं हे भाऊला बघा तुम्हाला त्यांच्या मागं निसतं माणसं पुढर जायचंय पण जनता सर्व बा सर्व जनता भाऊच्या पाठीमाग आहे त्यामुळे भाऊ भरपूर लिंड निवडून येणार आहेत असं एक एक स्टेटमेंट दिलं होतं परवाच्या सभेबद्दल दोन शक्ती एकत्र येतात आहेत उत्तमराव आणि मोहिते पाटील ही गट जे गेली तीस ते पस्तीस वर्ष एकमेकाच्या विरोधात लढलेत आणि आज लोकसभेसाठी विधानसभेची एकत्र येतात काय सांगाल आपण कसा आहे दोन्ही गट एकत्र झाले तर पण सर्वसामान्य जनता कुणावर जाणार सर्वसा सामान्य जनतेला रामभाऊ सापारी आहे कारण दोन्ही एकत्र गट झाले दोन्ही श्रेय घेण्यासाठी पळणार आहे ती पण दोन्ही गट एकत्र झाल्यामुळे राम बहोज पर्याय तालुक्याला महत्त्वाचं हो आहे आणि विकास विकासाच्या दृष्टीनं राम पर्याय तालुक्यासाठी महत्त्वाचं आहे